नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सध्या राज्यातलंच नव्हे तर देशातलं एक महत्वाचं नेतृत्व आहे. हे महाराष्ट्र त्यांच्याकडे आशेने पाहतोय. साहजिक आहे, राजकारणात आहेत, जसे हार येतात तसे दगडही येतात. आता पण देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल जे ऐकू येत होतं ते आता काही वेगळे बोलायलाही सुरुवात झाली आहे. देवेंद्र फडणवीस चाणक्य आहे, चाणक्याशी तुलना केली जायची, करतात आजही. अनेकांना वाटते की ते हिंदुत्वाचा चेहरा आहे, पण ते हेडमास्टर आहेत असंही वाटते. हेडमास्टर पण तर ठीक आहे, पण आता हे प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष harshwardhan sapkal यांनी मोठा फटाका लावला आहे. म्हणजे harshwardhan sapkal यांना साधू पुरुष वगैरे म्हटलं जाईल, परंतु आता त्यांची नवे नवे आले आहेत, दोन महिन्यातच त्यांनी थेट मुख्यमंत्र्यावर हल्ला केला. सध्या औरंगजेब हा सध्या गरम विषय आहे महाराष्ट्रात. औरंगजेबाच्या कबरीवरून राजकारण पेटलं आहे. मी इतकं पेटलं आहे की तिथे त्या कबरीच्या ठिकाणी सरकारला बंदोबस्त वाढवावा लागला आहे. बजरंग दल, विश्व हिंदू परिषद या लोकांनी करून ती कबर उघडून उखडून फेकण्याची भाषा चालवली आहे. साहजिक आहे, टेन्शन आहे, पण बोलायचं झालं तर तो औरंगजेब आहे असं अलीकडे बोललं जात आहे. हे काँग्रेसचे जे अध्यक्ष आहेत नवे, त्यांनी काल देवेंद्र फडणवीस यांची तुलना चक्क औरंगजेबाशी केली. कालच वादळ उठलं यावरून, म्हणजे भाजपवाले पूर्णच तुटून पडले सध्या harshwardhan sapkalावर. हे काय बोलता म्हणून.
परंतु काँग्रेसचा हा पठ्ठा आजही आपल्या विधानावर, वक्तव्यावर कायम आहे असं म्हणतोय. म्हणजे harshwardhan sapkal म्हणतात मी बोललो त्यात काही चूक नाही, भाजपवाल्यांना पोटदुखी का? मी काय अपशब्द बोललो नाही, काय एकेरी बोललो नाही, मी टीका केली पण फडणवीसांच्या राज्यकारभारावर केली, गुड गव्हर्नन्सवर केली. अतिशय क्रूर पद्धतीने कारभार सुरू आहे त्याच्यावर मी बोललो, असा बचाव सपकाळांनी केला आहे. त्यांचं म्हणणं आहे मी कारभार कारभार कारभाराच्या हिशोबाने ही तुलना केली आहे की औरंगजेब क्रूर शासक होता, यांचा कारभार जो राज्य कारभार हा अतिशय क्रूर पद्धतीने सुरू आहे. सपकाळ म्हणतात भाजपच्याच लोकांनी फडणवीसांची तुलना, फडणवीसांना पक्षातलेच लोक औरंगजेब ठरू पाहत आहेत असं सपकाळांचं म्हणणं आहे. बावनकुळे, नारायण राणे वगैरे जे ज्या पद्धतीची भाषा वापरतायत असं सपकाळ म्हणतात. मीडियाने त्यांना प्रश्न विचारला की बा तुम्ही यांना तुम्ही फडणवीसांना क्रूर शासक म्हणता, क्रूर, हे कसं काय? उदाहरणादाखल सपकाळ म्हणतात की बाबा दररोज शेतकरी आत्महत्या करतायत, महिला शोषणाचे नवनवे पुरावे प्रकरण पुढे येत आहेत, गृहराज्यमंत्री म्हणतायत की बाबा महिलेने आरडाओरडा केला नाही, केंद्रीय मंत्र्याच्या मुलीला छेडलं जात आहे, संतोष देशमुख सारख्या सरपंचाची बीडमध्ये हत्या होते, कोयता गँग, आका खोक्या हे असले नवे शब्द, नव्या शब्दावली कानावर पडतायत, नवे नवे गुंड समोर येत आहेत. म्हणजे हे सर्व असे हेच दर्शवतात की हे शासन तितकंच क्रूर शासन आहे. म्हणजे या प्रकरणात आता सपकाळांनी म्हणजे मागितलेलं नाही, दिलगिरी वगैरे शब्द असं असं काय तयार नाहीत ते. ते म्हणतात मी तुलना केली आहे औरंगजेबाची, पण ते राज्य कारभाराच्या हिशोबाने केली, ही काही वैयक्तिक टीका नाही किंवा असं काय त्यामुळे आता सपकाळ आतापर्यंत सॉफ्ट टार्गेट होते, पण आता भाजपच्या निशाणीवर आता सपकाळ नंबर वन वर आले येतील, आता आलेच आहेत. आणि भाजप भाजपच्या टार्गेटवर जो येतो त्याची ते काय हाल करतात ते महाराष्ट्राला माहीत आहे. त्यामुळे आता काय होतं, काय होणार आता harshwardhan sapkal यांचा हाही प्रश्न काँग्रेसवाल्यांनाही पडला असेल. पण ज्या हिशोबाने देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका झाल्या केल्यानंतर भाजपवाले त्यांच्या भाजपवाले यांच्या अंगावर धावले सपकाळांच्या, त्या प्रमाणात काँग्रेसवाले अजून सपकाळांच्या मदतीला गेलेले नाहीत, दिसत नाहीत. म्हणजे एकाही काँग्रेसच्या मोठ्या नेत्याने सपकाळांच्या सपकाळांना पाठिंबा देणार किंवा सपकाळ खरं तेच बोलले असं वक्तव्य अजून तरी आलेलं नाही. त्यामुळे आता सपकाळांचंच काय होणार आहे हा प्रश्न काँग्रेसवाल्यांनी पडला. तुम्हाला काय वाटते? कारभार काय असे ना, राज्य कारभाराच्या बाबतीत तुलना काय असेल ना, पण हे औरंगजेबाची तुलना फडणवीसांशी करणं हे योग्य आहे का? कॉमेंट करा. नमस्कार.